यानंतर आस्थापना दोन
असं वा असं.
यानंतर आस्थापना यानंतर यानंतर
तसेच आपले संघटनेचे उपाध्यक्ष उमेश मेहरे यांचे सुद्धा सत्कार करण्यात यावा.
अरे झालं पटापट आता. संघटनेचे कार्याध्यक्ष संतोष भाऊ खरात यांचा सुद्धा सत्कार करण्यात
चार्ज घेतला होता तेव्हापासून हे प्रकरण प्रलंबित होतं. माझ्या आधीपासून दोन हजार अठरा सोळा सतरापासून चालू होतं.
सतरा सोळा सोळा
बरेच अवघड अवघड प्रकरण निकाली निघाले आपले आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनामुळे. यापूर्वी मुंडे समितीमध्ये अडकलेले शंभर लोक होते, त्यांचे आपण निकाली काढले. हा एक प्रश्न अवघड होता. शासन निर्णयामुळे तुम्हाला सगळ्यांचा फायदा झाला. बाकी.
काय आपलं सॉरी माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या
एक मिनिट.
मान्यतेनुसार तसेच आस्थापनाचे सहाय्यक अधिकारी प्रामाणिक सर व त्यांच्या सोबत आस्थापनातले सर्व सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नानं आज परवा काल सर्व प्रलंबित लाडपागे समितीच्या सर्वांना नियुक्ती नियुक्ती देण्यात आलेली आहे.
हम्म.
त्याबद्दल सा- सर्वांचा त्याचबरोबर संघटनेने सुद्धा खूप मोठं त्यांना सहकार्य लाभलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी सर्व लाभार्थीच्या वतीने साहेबांचा सत्कार त्यांनी ठेवलेला आहे. मी साहेबांना विनंती करेल की त्यांनी दोन शब्दामध्ये मार्गदर्शन करावं.
आस्थापना विभाग जेव्हापासून प्रामाणिक साहेबांनी सांभाळला तर प्रामाणिक साहेबांना अनेक आपले साफ साफसफाई कामगाराचे असो किंवा वर्ग जाती वर्ग तीनचे असो, सर्वांचे त्यांनी प्रश्न मार्गी लावलेले. त्यामध्ये प्राधान्याने देणं जे दोन हजार दहा ते चौदाची जी चौकशी होती ती चौकशीमध्ये मुंडे चौकशी होती, त्या मुंडे चौकशीमध्ये सर्व कामगारांना त्याचे सेवाविषयक फायदे व त्याचं अंतिम करून रेग्युलरमध्ये त्यांना सर्व फायदे दिलेत. आपले लाड कमिटीचे प्रकरण जे दोन हजार सोळापासून जे प्रलंबित होते ते सुद्धा साहेबांनी आज मार्गी लावले. आणि असे महानगरपालिकेत आजच्या घडीला एक एप्रिलपासून एकही कर्मचाऱ्याचं पे या विभागात पेंडिंग कोणतेही अनुक लाड कमिटीचं प्रकरण साहेबांनी ठेवलेलं नाही आहे. एकतीस मार्चपर्यंत जेवढे कर्मचारी सेवानिवृत्त झालेत त्याच्या सर्वांना साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे. त्यामुळं साहेबाचे आपल्यावर खूप मोठे उपकार आहे सगळ्याचे म्हणजे सहकार्याने. आणि मी सर्व कर्मचाऱ्यांना आपल्याला विनंती करतो की आपलं जे साहेबांनी आपल्या विश्वास टाकून जो का कामाचं आपल्या ऑर्डर काढलेली त्या सगळ्यांनी आपल्या कामाचे इमानदारीने, महानगरपालिका आपली संस्था आहे असं समजून सर्वांनी इमानदारीने काम करावं अशी मी सर्वांना विनंती कर करतो. आणि सर्वांचं सर्वांना नवीन नियुक्ती झाली त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो. तो एवढं बोलून दोन शब्द.
भाऊ,
पंचावन्न सफाई कामगारांना नियुक्ती दिल्या परवा दिवशी.
आणि याच्यासाठी संघटनेने कसा पाठपुरावा केला आहे
बाईट करून बाईटच करून.
संघटनेने आम्ही खूप संघटनेचा विषय आम्ही मुंबईपर्यंत गेलो, सगळे सगळीकडे आम्ही हे केलं, आयुक्त साहेबांना आम्ही भेटलो. ज्या दिवशी याच्यावर स्टे होता, ज्या दिवशी स्टे उठला त्या दिवशी आयुक्त साहेबांना याबाबत सर्व माहिती दिली. आयुक्त साहेबांनी त्याच्यामध्ये तात्काळ निर्णय घेऊन या कर्मचाऱ्यांना न्याय दिलेला आहे.
आतापर्यंत? का आता प काही प्रलंबित प्रकरण आहे का लहान पाहिजे
नाही, एक पण आता एक पण शिल्लक नाही आहे. ज्याच्यात फक्त काही दोन चार प्रकार आहे त्याचे अहवाल येणे काही बाकी आहे, काही त्रुटी असल्यामुळे ते पेंडिंग आहे, बाकी काहीच नाही.
या निमित्ताने तुम्ही कर्म कर्मचाऱ्यांना काय आवाहन करणार?
मी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करेल की माननीय आयुक्त महोदयांनी जी आपल्यावर आपल्यावर जी जबाबदारी टाकलेली ती त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडावी. शहर शहर कसं स्वच्छ व सुंदर राहील, तसेच या शहरासाठी विकासामध्ये आपल्याला कसं हातभार लावता येईल असं स सर्व सर्वांनी काम करावं. आणि महापालिके महापालिका आपली एक संस्था आहे, ती तीसाठी काम करावं.
पाठपुरावा केला
गेल्या गेल्या आठ ते दहा वर्षापासून चौतीस प्रकरणं प्रलंबित होते. लाडबागे समितीमध्ये स्त्री मजूर आणि पुरुष मजूरच्या नावानं जे प्रकरण थांबले होते त्याचा संघटनेनं मुंबईपर्यंत न्याय न्याय न्यायालय न्यायालयामध्ये म्हणजे खूप अति परिश्रमाचा लढा दिला आणि त्याच्यामध्ये न्यायालयाने न्यायालयाने जो आदेश दिला त्याच्यानंतर आ आयुक्तानं स्वतः म्हणजे एक तर न्यायालयाने सांगितलं की तुम्ही स्वतःच्या निर्णयावर स्वतःच्या स्तरावर निर्णय घ्या म्हणून आयुक्तांनी तो निर्णय घेतला आणि त्याचा आम्हाला एकदम द्विगुणित आनंद करून दिला आयुक्तांनी आणि संघटनेनं याच्यामध्ये खूप परिश्रम घेतले.
आता याच्यामध्ये आज पंचावन्न कर्मचाऱ्यांना नियुक्ती दिल्या, याच्यामध्ये काहींना प पदभार पण दिला, जे वर शिकलेले जास्त शिकलेले तर ते त्यांच्याकडे कसं बघता तुम्ही त्या?
हा, याच्यामध्ये सध्या आयुक्तांनी सांगितलं की जागा रिक्त नसल्यामुळं सगळ्या सगळ्या जेवढे आहे ते पंचावन्न यांना सगळ्यांना सफाई मजूर ह्या स्तरावर यांची निम ने नेमणूक केलेली आहे आणि जे शिकलेले लोक आहे याच्यामध्ये त्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रानुसार काम देणार आहे, सफाईचं काम त्यांना देणार नाही, आयुक्तांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे.
या निमित्ताने कर्म कर्मचाऱ्यांना काय आवाहन करणार तुम्ही संघटना?
या निमित्तानं ज्या लोकांना, ज्या कर्मचाऱ्यांना जे जे काम दिलंय, सफाईचं असो, वसुलीचं असो, आणखीन इतर काही असो, त्यांनी आपलं काम इनामी एतबाराने करावे आणि महापालिकेला सहकार्य करावे आणि संघटनेचं नाव मोठं करावे.